नमस्कार, मी अर्णव धुमाळ, इयत्ता 5वी ब, एकलव्य विद्यालय नंदुरबार. माझ्या कथेचे नाव आहे निवारा. शहराच्या कडेला झोपडपट्टीत तुकाराम, त्याची बायको, 5 वर्षांची मुलगी चिंगी आणि वृद्ध आई असा चौघांचा संसार एका भाड्याच्या खोलीत चालला होता. तुकारामची बायको त्या लहानशा जागेत खूप वैतागली होती. तुकाराम गवंडी काम करून कसाबसा संसाराचा गाडा ओढत होता. त्यातच एक दिवस म्हातारीने तुकाराम पुढे धर्मसंकट उभे केले. तुका, पोरा लय दिसाची इच्छा हाय बघ, पोर बोलू का न ग असं होतं या बघ. म्हातारी चाचरत म्हणाली. काय म्हणतीस? रागवू नकस पोरा, तुला जास्त नाही मागत, मी असं साचवलंय थोडं किडूक मिडूक, 500-700 रुपये दे. म्हातारी मिनतवारीने म्हणाली. तसा तुकारामच्या कपाळावर आठ्या उमटल्या. 700 रुपये इतकं कशाला लागतंय? त्याने विचारले. पल्याडच्या रेणू मावशी, सारजा, गोंदन अशा तिघी चौघी जातात चारधाम यात्रेला, फक्त 1000 रुपयात. देवाच्या मनात असल म्हणून योग जुळून आलाय, नाही म्हणू नगस. आहे तुला समज दिसतंय, आलेल्या मजुरीत कसा बसा महिना पार पडतोय, त्यातलं निम्म तर या टिचभर खोलीच्या भाड्यापोटीच जाते, पण तुला चारधाम सुचतंय. तुकाचे हे वैतागलेले उद्गार ऐकून म्हातारी खट्ट होऊन बसली. त्या दिवशी कामावर तुकारामचे मन लागत नव्हते. आईचा निराश चेहरा त्याच्या डोळ्यांपुढे दिसत होता. त्याला त्याचे लहानपण आठवले. वडिलांच्या पश्चात आईने त्याला लहानाचे मोठे केले. आपण मात्र तिची एवढी इच्छा पूर्ण करू शकत नाही याचे त्याला खूप वाईट वाटले. तुकारामने गवंडी कामात आई व बायकोच्या नकळत 40,000 रुपये साठवले होते. शहराबाहेर 50,000 जागा घेऊन स्वतःचे घर बांधण्याचे त्याचे स्वप्न होते. त्यासाठी अजून 10,000ची आवश्यकता होती. आईच्या तीर्थयात्रेसाठी 1,000 रुपये दिले तर फार काही बिघडणार नव्हते. त्याने मनोमन निश्चय केला आणि संध्याकाळी घरी आल्यावर तो आईला म्हणाला, आये तीर्थयात्रेला जायची तयारी कर. नको पोरा, मी मनातलं काढून टाकलंय. अरे देवाला भेटाया इतक्या लांब कशाला जाय पाहिजे, ती मनातच असतोय बघ. म्हातारी समजुतीने म्हणाली, आये काळजी करू नकस, माझ्याजवळ पैसे आहेत, साठवलं 40,000. काय बोलतोस तू तुका? म्हातारी आश्चर्याने म्हणाली, वय माळवाडीला जागा ठरवले, अजून 10,000 पाहिजेत, मग बांधकामाला कर्ज मिळेल, आपलं स्वतःचं घर होईल बघ, 1,000 का मोठा खड्डा नाही पडत. असे म्हणून तुकारामने म्हातारीची सर्व तयारी करून पैसे ट्रॅव्हल कंपनीत भरून म्हातारीला गाडीत बसवून दिले. 4 दिवसांनी दूरदर्शनवरील बातमीने तुकाराम हादरून गेला. केदारनाथकडे जाणाऱ्या बसवर दरड कोसळून अपघात झाला. त्या अपघातातल्या मृतांची ओळख पटत नव्हती. तेव्हा तुकाराम तुरंत अपघातस्थळी पोहोचला. त्याने खूप शोध घेतला पण म्हातारीचा मागमूस काही लागला नाही. तो खिन्न मनाने घरी आला. त्याला अपराधासारखे वाटू लागले. यात्रेच्या बसवर दरड कोसळली असताना सुदैवाने म्हातारी एकटीच बचावली होती. त्या अपघातामुळे त्याला प्रचंड मानसिक धक्का बसला. आपण कोण आहोत, कुठे आहोत त्याचं भानही त्याला राहिलं नाही.
मिळेल ते खायचे, वाटेल तिथे राहायचे आणि पाय नेतील तिकडे जायचे अशा अवस्थेत तिने तब्बल 4 महिने काढले. असाच एका रेल्वे स्टेशनच्या कडेला म्हातारी झोपलेली असताना जवळून गेलेल्या सुपरफास्ट एक्सप्रेसच्या आवाजाने ती दचकून जागी झाली. तिला दरदरून घाम फुटला व ती थरथरू लागली. त्या आवाजाने तिला त्या बस अपघाताची आठवण झाली. त्या पाठोपाठ तिला तिचे घर, मुलगा, सून व नातीची आठवण झाली. म्हातारीला आता घराची ओढ लागली व तिने पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वेने भिकाऱ्यासारखा विनातिकीट प्रवास सुरू केला. 2 दिवसांनी ती तिच्या गावी पोहोचली. म्हातारीने उत्कटतेने दारावर थाप मारली व दारात अनोळखी गृहस्थ पाहून ती गोंधळून गेली. कोण पाहिजे? त्या गृहस्थाने विचारले. तुकाराम इथं राहतोय ना? म्हातारीने चाचरत विचारले. तुकाराम वय, तो तर मागच्या आठवड्यातच गेला. गेला कुठं? म्हातारीच्या पोटात धस्स झाले. त्याच्या नव्या घरी गवंड्याला लॉटरीच लागली. 4 धामला त्याची म्हातारी मेली. मग त्याच्या नातेवाईकाला लाखभर रुपये दिले की सरकारने. हे ऐकून म्हातारी गप्पच बसली. तुम्ही कोण त्याच्या? त्या गृहस्थानेच विचारले. मी लांबचे नातेवाईक आहे, म्हातारी म्हणाली. त्या गृहस्थाने तुकारामच्या घरचा पत्ता सांगितला व दार बंद केले. म्हातारी क्षणभर त्या बंद दाराकडे बघत उभी राहिली. नंतर तिची पावले मुलाच्या घराच्या शोधात निघाली. थोड्या अंतरावरच एक लहानसे परंतु सिमेंट कॉन्क्रीटचे घर तिला त्या अंधारात स्पष्ट दिसले. डोळ्यातून वाहणाऱ्या आसवांना तिने वाट करून दिली. तिच्यामुळे मुलाला छान निवारा लाभला याचा आनंद एका डोळ्यात आणि त्याचबरोबर स्वतःच्या जिवंत कलेवराला मात्र तिथे स्थान मिळू शकत नाही याचे दुःख दुसऱ्या डोळ्यातून वाहत होते. आपण जिवंत आहोत हे जर कळलं तर तुकाला जेलातही जावं लागेल या विचारासरशी ती जागीच गोठून गेली. आपले अस्तित्वच तिला तुकावरचे संकट वाटू लागले आणि सर्व मायाचे पाश तोडून ती दोन थकलेली पावले रेल्वे स्टेशनकडे परतीच्या प्रवासाला निघाली, ती कायमचीच. धन्यवाद.